घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शहरातील काल्यादादा म्हणून संचारबंदी काळात फिरून ऐश करो बोलणाऱ्याला पोलीस कार्यालयात माफी मागून सोडले. संपूर्ण भारतात कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव असल्याने परिस्थिती गंभीर होऊ नये म्हणून देवपूर विभागातर्फे भव्य रक्तदान शिबिर झाले संपन्न. शहरातील चाळीसगाव रोडवरील संचारबंदी काळात मोटरसायकलवरती काल्यादादा व त्याचा मुलगा दिनांक सव्वीस तीन एकोणीस रोजी दुपारी फिरताना सर्वांना सांगत होते, कोणीच नाही दादा, कोणीच नाही, फक्त आम्ही दोघेच चालत आहोत आणि आम्ही काय घ्यायला आलो के पोलीस खडेली आहे, प्रशासनाचा आहे, प्रशासनही आहे, एकदम आराम, घुमो फिरो दादा, ऐश करो, सुट्टे आहे तो बार बार थोड़ी मिलते हैं दादा, कभी कभी मिलते हैं, थोड़ी देर में चाळीसगाव रोड ही कब्रस्तान आएगा, कोई टेंशन नहीं, अपना नाम ही काल्या दादा है, असे संचारबंदी काळात संदेश देत होता. माननीय पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित साहेबांनी ताबडतोब काल्या दादाला उचलण्याचे आदेश करून पोलीस कार्यालयात आणून चांगला चोप देऊन सार्वजनिक माफी मागायला लावली. पहिलाच गुन्हा असल्याने माफी मागून माफ करण्यात आले. जर का असे बेजबाबदारपणा संचारबंदी काळात कोणी करत केला तर कडक शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही, असेही चर्चेद्वारे कळाले. आप आपल्या घरी एकवीस दिवस लॉकडाऊन मध्येच राहा, रिकामे उद्योग करू नका, असेही आवाहन केले.
देखो, पूरी दुनिया यहाँ पर है और ये हम दोनों घूम रहे हैं। देखो बाप की, देखो भाई हमारी डेयरिंग देखो भाई, ये देखो ये चालीसगांव रोड पे तो जा रहे हैं हम, कोई नहीं दादा यहाँ पे, कोई भी नहीं।
पूरा सुना, ये देखो एक भी चल नहीं रहा और हम दोनों ही चल रहे। बता रहे क्या लेने आए थे हम? केले। बता रहे केले का है, क्या है केले? सब बने, सब बने दादा, कुछ भी नहीं चालू है, पूरा पूरा एकम एक बन है। पुलिस भी खड़ी है, प्रशासन भी खड़े है। देखो ये जा रही कोरोना स्कूल है, ये देखो, ये देखो ये डिपार्टमेंट भी बैठे ले, देखो ये डिपार्टमेंट भी बैठे ले, सब एकदम सुना है, कोई टेंशन नहीं, एकदम आराम से घूमो फिरो दादा, ऐश करो। कितने छुट्टे हैं तो बार बार थोड़ी मिलते दादा, कभी कभी मिलते छुट्टियां, टेंशन नहीं, एकदम बढ़िया काम चालू है। अभी देखो थोड़ी देर में ना, देखो ये कब्रिस्तान आ गया, ये देखो हमारे गांव की कब्रिस्तान है, ये चालीसगांव रोड की कब्रिस्तान पे आ गई। देखो ये ब्रेकर कुदाया, ये देखो ये कब्रिस्तान, ये देखो कब्रिस्तान के पास से जा रहे हैं हम, ये घूम रहे हैं बिंदास घूम रहे दादा, कोई टेंशन नहीं, क्योंकि अपना नाम ही काला दादा है, तो फिर क्या टेंशन लेने का।
ये वीडियो गलती से निकल गई। मैं डिपार्टमेंट की बहुत इज्जत करता हूँ। मैंने जो भी किया मैं मेरी गलती की माफ़ी मांगता हूँ और यहाँ के सर से मैंने माफ़ी मांगा। मैंने खुद मेरे आप को गौरव डिपार्टमेंट के हवाले किया और आइंदा ये गलती नहीं होगी। मैं कान पकड़ता हूँ और डिपार्टमेंट की इज्जत करता हूँ। और दुनिया के अंदर जो भी लोग हैं, मेहरबानी करो, जो गलती मैंने की वो मत करो आप लोग, और घर के बाहर निकलो मत। चौबीस चौबीस घंटे ड्यूटी बजा रहे लोग, अपने लिए कर रहे हैं। मैं से गलती हुई, आप लोग गलती मत करो। जय हिंद, जय महाराष्ट्र।
संपूर्ण भारतात व महाराष्ट्रात कोरोनाचं झालेले विषाणू संकट दिवसेंदिवस वाढतच आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलेल्या आवाहनानुसार देवपूर शिवसेना विभागातर्फे भव्य रक्तदान शिबिर महाजन हायस्कूल या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. सकाळी नऊ ते तीन या वेळेपर्यंत रक्तदान सुरूच होते. या रक्तदान शिबिरात एकशे एक पिशवी रक्तदान केले. तसेच आज दिनांक एकोणीस तीन रोजी भव्य रक्तदानच्या सर्व पिशव्या शासनाकडे मोफत देण्यात येणार आहे. एकूण वीस बेड एक एक मीटरच्या अंतरावरती ठेवून रक्तदान केले जात होते. सदरील कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल माडी, पोलीस उपअधीक्षक राजू भुजबळ साहेब, डॉक्टर महाजन सर, संपर्क प्रमुख अतुल सोनवणे, माननीय विरोधी पक्ष नेते गंगाधर माळी, नरेंद्र परदेशी, भूपेंद्र लामगे, राजेंद्र पाटील, देवा लोणारी, धीरज पाटील, हेमंत माळी, भरत मोरे, दिनेश माळी आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन देवपूर शिवसेना विभाग प्रमुख ललित गंगाधर माळी, देवपूर युवा सेना प्रमुख हरीश माळी पैलवान यांनी आयोजन केले होते. यांना सहकार्य करणारे स्वप्नील सोनवणे, कृष्णा मांडे, रोहित अमृतकर, भूषण महाजन, प्रवीण बदाने, नरेंद्र पाटील, तुषार बदाने, हितेश निळकंठ, ऋषिकेश महाजन आदी या रक्तदानाचे शिबिरावेळी उपस्थित होते.
भारताचा आणि महाराष्ट्राचा एक जबाबदार नागरिक म्हणून आम्ही आज देवपूर शिवसेनाच्या माध्यमातून महाजन हायस्कूल या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री राजेशजी टोपे यांनी जे आवाहन केलेलं होतं की महाराष्ट्रात रक्ताचा तुटवडा आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करायचं आहे. भविष्यामध्ये रक्तदानाचा खूप रक्ताचे खूप गरज पडणार आहे. तसेच या ठिकाणी रक्तदान जे झालेलं आहे ते रक्तदा रक्ताच्या पिशव्या आम्ही ज्या जे कोणी कोरोनाग्रस्त रुग्ण असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी फ्रीमध्ये देण्याचा विषय त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. तसेच मी आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि धुळे शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण एक पाऊल पुढे येऊन सर्वांनी रक्तदान करायचं आहे. महाराष्ट्रावर आलेलं संकट हे लवकरात लवकर दूर होण्यासाठी आपण कुणीतरी काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. या बा या पार्श्वभूमीवर आम्ही आज या ठिकाणी महाजन हायस्कूलमध्ये रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. या रक्तदान शिबिरासाठी जिल्हा प्रमुख माननीय इलालांना माळी, तसेच सहसंपर्क प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, महानगर प्रमुख नरेंद्रजी परदेशी, तसेच धीरज भाऊ आणि राजेंद्र पाटील माजी शिवसेना जिल्हा अध्यक्ष या सर्वांनी या ठिकाणी भेट दिलेली. तसेच आमचे देवपूर विभाग प्रमुख शिवसेनेचे ललित माळी यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी रक्तदान चालू आहे. आतापर्यंत साठ ते सत्तर जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून शंभर ते सव्वाशे जण या ठिकाणी रक्तदान करतील तसं त्यांनी नाव पहिलेच आमच्याकडे नोंदलेलं आहे. दर तासाला इथं पंधरा जणांचं रक्तदान नियमानुसार शासनाने जे नियम दिलेले आहे त्या नियमानुसार या ठिकाणी होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.